नमस्कार, मी विकास मेरकर, विकासनामा या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय पुन्हा एकदा कर्जतचा पर्यटन व्यवसाय धोक्यात आलाय का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण अनेकांनी रिसॉर्ट काढलेत, गल्ली गल्लीत रिसॉर्ट झालेले आहेत. जसे पूर्वी वडापावचे दुकान हे गल्ली गल्लीमध्ये असायचे, एक एक किलोमीटर 500-500 मीटरवर वडापावचे दुकान असायचे. आता तशाच परिस्थितीमध्ये कर्जत मतदारसंघामध्ये, कर्जत तालुक्यामध्ये पर्यटनाच्या नावावर खूप मोठ्या प्रमाणात रिसॉर्ट उभा करतायत, पण गल्ली गल्लीमध्ये रिसॉर्ट झाल्यामुळे त्यामुळे अनेक दिवसांपासून हा रिसॉर्टचा व्यवसाय हा धोक्यात आलाय का, हाच महत्त्वाचा मुद्दा या निमित्ताने उपस्थित होतोय. कारण अनेकांनी 5 गुंठ्यापासून ते 5 एकरापर्यंत अनेकांचे रिसॉर्ट आहेत, त्यामुळे प्रत्येक टप्प्याटप्प्याने हे रिसॉर्ट झालेले आहे. त्यामुळे जो आहे पर्यटक आहे तो फार कमी प्रमाणात येताना आपल्याला दिसून येते. त्यामध्ये आता कसं सातबारा मोठ्या प्रमाणात वाढताना दिसून येते. 1 गुंठ्यामध्ये तुम्हाला मी बंगला बांधून देतो, 2 गुंठ्यामध्ये तुम्हाला जागा भेटते, 3 गुंठ्यामध्ये जागा भेटते. त्यामुळे मुंबईतल्या सर्व लोकांनी रिसॉर्टपेक्षा आता प्लॉटिंगमध्ये जास्ती पैसे टाकण्याचा प्रयत्न होताना दिसून येते. प्रत्येकाने आपले 2-2 गुंठे घेतलेले आहे. त्यामुळे अशा पद्धतीने कर्जतचा रिसॉर्ट व्यवसाय जो आहे धोक्यात आलेला दिसून येते. साधारणपणे 3 ते 4 हजार जे आहेत आपल्याकडे रिसॉर्ट, सगळे रिसॉर्ट फार्म हाऊस तसे 5 हजाराच्या आसपास आकडेवारी सांगितली जाते. साधारण 2 ते 3 हजार रिसॉर्ट जे आहेत कर्जत मतदारसंघामध्ये ग्रामीण भागापासून ते जामरुकपर्यंत ते खांडसपर्यंत ते आपल्याकडे सगळे रिसॉर्ट निर्माण झालेले आहेत. टाटा पॉवर रोडला तर खूपच झालेले आहेत. त्यामुळे आणि कॅनलच्या साईडलाही सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे पोसरी वगैरे या साईडलाही सुद्धा मोठ्या प्रमाणात निर्माण झाले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रिसॉर्ट निर्माण झाल्यामुळे पर्यटक आता कमी प्रमाणात येतो. शेवटी पर्यटकाला एक वेळा, दोन वेळा, तिसऱ्यांदा वेळा तो पर्यटक जो आहे नवीन ठिकाण शोधत असतो त्याला, कारण त्याच त्याच ठिकाणी आणि रिसॉर्ट वगैरे स्विमिंग पूल असतो, जेवण खाणं, त्याच्या पलीकडे काय, शेवटी 24 तासाचे पैसे मोजले जातात. त्यामुळे त्याला ऍक्टिव्हिटी काय हा महत्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे पर्यटक हा नेहमी वेगवेगळ्या भूमिकेत असतो, त्याला या ठिकाणावरून त्या ठिकाणी त्या ठिकाणी तो एन्जॉय करायचा असतो. त्यामुळे कर्जतपासून हाकेच्या अंतर असलेल्या पर्यटन व्यवसायाला मात्र आता कुठंतरी संकट आलं का, हाच महत्वाचा मुद्दा उपस्थित होतोय. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात जे आणि मुळामध्ये जे रिसॉर्ट चालवणारे जे लोक आहेत त्यांनी आपले दर्जा घसरलेला आहे, 800-1200 पर्यंत येऊन आलेले आहे. मिनिमम साधारणपणे जो माणूस 2 टाइम जेवण, एक वेळ ब्रेकफास्ट असं 2000च्या पुढे हे पॅकेज असणं आवश्यक आहे, कारण महागाई खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. तिथले लोकांना रोजगार मिळत असला तरी परंतु त्यांचे पगार जे आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात 15-20 हजाराच्या पुढे जातात. कुकचा पगार सुद्धा 20-25 हजाराच्या पुढे जातो. अशा वेळेला तुम्ही दर्जा जर रिसॉर्टचा घालवत असाल, 800 वरून 1200 पर्यंत येत असाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही रिसॉर्टचा जरी भूमिपुत्र संघटना असली तरी मात्र त्याचे एक या संघटनेने येऊन एक नियमावली बनवली गेली पाहिजे की तुम्ही 1500च्या पुढे मिनिमम किंवा 2000च्या पुढे ते ठेवले गेले पाहिजे. त्याच्या खाली येता कामा नये, त्याच्या पुढे जे तुम्हाला काय करायचं ते हायफायपर्यंत ठेवा, ही भूमिका घेतली गेली पाहिजे. नाहीतर रिसॉर्ट व्यवसाय धोक्यात आलेला आहे आणि त्यामुळे त्याचा मोठा फटका जो आहे भविष्यामध्ये तो पर्यटन व्यवसाय करणारे तरुण आहेत, तरुणी आहेत किंवा जे आहेत इथले कर्जतकर आहेत त्यांच्या संकट येईल. आणि पुन्हा एकदा काही लोकांनी, मी काही लोकांशी संपर्क केला, ते सुद्धा म्हणे आम्ही चालवायला दिला, कंपनीला दिला, आम्हाला परवडत नव्हतं, आम्ही लाख रुपये भाडं दिलं, अशा अनेक गोष्टी सांगितल्या. खूप मोठ्या प्रमाणात या महिन्यामध्ये काही उत्पन्न झालं नाही, शेवटी मला स्वतःचे पैसे टाकावे लागले, अशी जी लोकांची प्रतिक्रिया माझ्याकडून आलेली आहेत लोकांशी संपर्क साधल्यानंतर, त्यामुळे रिसॉर्टचा व्यवसाय हा धोक्यात आला असं म्हणायला काही हरकत नाही. याचा कुठेतरी विचार मंथन जर रिसॉर्ट व्यावसायिकांनी करावं, एवढीच भूमिका विकासनामाच्या माध्यमातून आहे. धन्यवाद.